मॉर्निंग मित्रांनो, आज खूप दिवसानंतर मी घराच्या बाहेर पडलो, कारण की पाच सहा दिवस झाले तब्येत ठीक नव्हती आणि वातावरणामध्ये खूप बदल झाल्यामुळं स्वच्छता अभियानाला पण ब्रेक होता कुठंतरी. पण आज कसं बसं म्हणजे घरच्या घरी राहून त्रास आला आणि बाहेरचं जे फिरण्याची आदत आहे सकाळी, तर त्यासाठी आज उठलं आणि बबलूला पण फोन लावला सकाळीच, तर जायचं म्हणून आलो आम्ही. दोन तीन दिवस अजून स्वच्छता अभियान बंद राहील, मग अजून कंटिन्यू आपलं काम चालू होईल. सध्या आता आपण जंगलाचा कडेला आहे आणि सध्या आता थिव हंडीच्या मोसममध्ये निघणाऱ्या एरोण्या एरोण्या खासाठी आम्ही आलो आहोत. तोंडाला पाणी सुटलं आहे आणि जंगलाच्या कडेला खूप सारे एरोण्याचे झाड आहेत. तर आता आपण आपण एरोण्या खाऊन पोचलो आहे आणि इथं पाणी होतं तर सगळं हे तुडवा तुडव झालं आहे, प्राण्यांनी केलं आहे का काय का. ओली माती आहे, चिकनी चिकनी माती आहे मस्तपैकी. बबलू भाऊ आपला एरोण्या तोडत आहे मस्तपैकी. एकदम मस्त एरोण्या पिकल्या आहे. हा आमचा आवडीचा झाड आहे, तर मोठ्या प्रमाणात इकडे एरोण्या आहे. दाखव किती तोडला, दाखव.
हो एवढे सारे.
हे बाय, एवढे सारे एरोण्या तोडला आहे मस्तपैकी. आणि आता त्याचा आम्ही स्वाद आज पहिल्यांदा खात आहे, खूप दिवसानंतर इकडे आलो. आम्ही तर स्वच्छता अभियानात सोबतच राहतो, पण कधी कधी कसा मोसम बिघडून जाते तर गाडी गागड्या <laughs> रुलावर चालली जाते, त्याच्यामुळं नाही का आता अजून रुलावर गाडी आलेली आहे आमची. सध्या आता आम्ही एरोण्या तोडत आहे आणि ही एरोणी एकदम मस्त गोड आहे, कुठलाही आंबटपणा नाही, काही नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या एरोण्या जमा झालेल्या आहेत आता आणि याचा आस्वाद आम्ही काही वेळानं घेणार आहोत. इथं कमीच आहे ना, पण हे लहान लहानच आहे.
हॅलो, तो अनुभवच्या दुकान समोरचा नाही का? माणूस सोनकर.
हे आंबट आहे, तेच गोड आहे.
सोनकर. हो हो, अनुभवच्या दुकान समोरचा घर नाही.
सध्या आम्हाला थोडा खोकला आहे, पण आता कसं आहे, डोळ्यासमोर आल्यावर इच्छा होते खायची.
हो, ते बेड टाकायला बाथरूम होती बा मोठी.
जास्त नाही, दोन तीनच खाणार आहे, कारण की खोकला पण भरपूर झालेला आहे.
हा हा, तो
पण आता सगळं हे डोळ्यासमोर दिसल्यावर खायची इच्छा होते ना, एकदम मस्तपैकी.
गेलेला पडला त्या दिवशी बेडवरून.
बडा स्वाद आहे, गोड आहे थोडासा आणि मस्त एक नंबर टेस्ट आहे.
हो,
आपण बाजारात घेत असतो आणि मोठ्या प्रमाणात इथे एरोण्या लागलेल्या आहेत, म्हणजे हे नैसर्गिक आहे आणि हे वर्षातून एकदाच येते आणि जास्त महिना एक महिना राहते, कारण की छोटीशी वस्तू आहे, लवकर पिकते आणि लवकर वाढून जाते.
पडला माणूस काहीतरी नाही.
पण आम्ही रोज इकडं स्वच्छता अभियान करण्यासाठी आलो तर याचा आस्वाद आम्ही घेतोच. आपण या
त्यांच्या घरचे गावात गेले लग्नाला.
कुणाला झाडाचा ॲड्रेस पाहिजे असेल तर तो नक्की विचारा फोन करून, आणि तुम्ही जिथं याल इथे आम्ही तुम्हाला नक्की सांगू, कारण की हा झाड आमचा फेवरेट आहे.
नाही, मी
आणि असे खूप सारे झाड आम्हाला माहीत आहे की जिथं आम्ही जाऊन एरोण्या खातो गोड गोड आणि फिरतो पण. आणि अशा पद्धतीनं आम्ही एवढ्या एरोण्या जमा केलेल्या आहे. बबलून जास्त केल्या, मी तीनच केल्या आता. आणि या परिसरातच आम्ही स्वच्छता अभियान राबवत असतो. आणि हे आमची आवडीची जागा इकडची फिरण्याची. आणि हे मस्त तोडला, एवढ्या मोठ्या तोडला जमा करत आहे.
थोडा खाणार.
हा हातभर जमा झाल्या ह्याच्या.
चांगले आंबे खाल्ले.
हे थोडीशी आंबट आहे का?
नाही, हे चांगले आहे.
ते
कोणती?
ते गोड आहे थोडीशी.
हे गोड आहे, ते आंबट आहे.
हे मस्त लागले आहे ते. हा ना, हे मस्त लागले आहे हे पा, हा मस्त पिकून आहे मस्त. बापरे, असे खूप सारे लागले आहे झाडाला एरोण्या. हा बबल्यानं अर्धे तोडून टाकला, परत झाड खाली करून टाकलाय. हे एरोन लागल्या, पिकल्या गायब झाल्या. एवढ्या तोडलास का? हा इकडे लागल्या बाय, पिकले हे पिकली होय. हे बाय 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 मस्त आहे. मग एक एक मी खिशात भरून खाणार आहोत आता. अजून तोड म्हटलं थोडंसं खासाठी आंबट आंबट. हा इकडं बी आहे. कोणाकडा हे एरोण्या नव्हे, हे गाव का दुसराच लागत आहे.
कावे मग. हे नाही, हे हे हे
कच्च्या आहे, लहान लहानच्याच आहे त्या. मी एरोण्या तोडलो तो काही. हा मस्त खाता आहे, मला पाणी आला, बाकी खिशात भरून ठेवलो मी थोडशा. जाताना हळूहळू एक एक खातो. आणि मला झाड पाहिजे असेल ना तर मी सांगतो. ह्या रस्ता दिसताना याच्या जवळच आहे, मस्त आहे, एकदम गोड गोड आहे. लोकेशन फोन करून विचारा, बबलूला फोन करा तुम्ही, तो लोकेशन सांगाल कुठं आहे तर. आणि आमच्या आवडतीचं झाड आहे, जास्त तोडा नको म्हणून लोकांनी सांगून देऊ, मग आपल्याला राहील नाही ना. जास्त तोडा नको, सांग खाल तरी चांगली टाकीच नाही. या मी नाही का फिरायला जाणार आहो आणि पुष्पा टू चालू आहे विचार, पण तिकीटच नाही भेटली. आम्ही ते तेवढी मागाची तिकीट नाही काढू शकत, आम्ही दोनशे रुपयाचीच काढतो खालची वाली, मग ते मागची वाली पाहिजे. हे आता कसं आहे, जास्त आम्हाला समजत बी नाही काही नाही, तर जसा पाहायला भेटते त्याचं जाऊन पाहतो. ते पापकन फापकन नाही पाहिजे आम्हाला, ते बाय माग जाते तिकीट तेवढी नाही परवडत. ते दो पाचशे चारशे पाचशे रुपये फेकून देऊ का बाल्कनी हो ना, ते पापकन बिपकन भेटते मस्त, पण नाही आम्हाला नको, आम्ही असेच खातो घेऊन बाहेरचे.